नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उद्या असणारी अक्षय तृतीयाचा सण आपण कसा साजरा करायचा याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अक्षय तृतीया दोन हजार पंचवीस उद्या तीस एप्रिल रोजी सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी केली जाईल. तर अक्षय तृतीयेचे महत्त्व काय आहे, सुरक्षित आणि कशी साजरी करावी अधि अक्षय तृतीया, काय खरेदी करावे, कोणता रंग वापरू नये, कोणत्या रंगाची साडी नेसावी याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. अक्षय तृतीया हा hindu धर्मातील एक महत्त्वाचा असा सण आहे. तसेच हा एक साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. त्या दिवशी सोने तसेच वास्तू खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी अक्षय तृतीया hindu आणि शिव दिवस तीन मुहूर्त हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. या दिवशी देवी लक्ष्मी आणि विष्णूची पूजा केल्याने त्यांची कृपा या दिवशी आपल्याला अक्षय अशी प्राप्त होते आणि ती आपल्यावरती कायम टिकून राहते. म्हणून या दिवशी देवी लक्ष्मी आणि विष्णूंची पूजा नक्की करावी. पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना अक्षय पात्र दिले होते. त्यांना आपल्या प्रवासात उपाशी राहावे लागणार नाही यासाठी अक्षय पात्र श्रीकृष्णांनी त्यांना दिले होते. अक्षय या शब्दाचा अर्थच आहे अविनाशी, म्हणजेच कधीही न संपणारा. या दिवशी सोने खरेदी नक्की करावे. तसेच सोने खरेदी करणे शक्य नसल्यास आपल्याला इतर काही धनधान्य धान्यापैकी काही वस्तू, कपडे इत्यादी खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. याचा पूजाविधी असा आहे. अक्षय तृतीया दिवशी देवी लक्ष्मी आणि विष्णूजींची मनोभावे पूजा करावी. देवी लक्ष्मीला आपण धनसंपत्तीचे प्रतीक मानतो. देवीची पूजा केल्याने या दिवशी धनसंपत्ती, समृद्धी इत्यादी मिळते. या दिवशी दिवाबत्ती, फूल, धूप, हार वाहून देवीची आराधना करावी. तसेच गोडाचा नैवेद्य दाखवून देवाला अर्पण करावा. काही जण कल मांडून देखील या दिवशी पूजा करतात. तर या दिवशी तुम्ही कोणताही भडक रंग तसेच काळा, करडा, राखाडी अशा प्रकारचे रंग वापरायचे नाहीत. अशा प्रकारच्या रंगाची साडी नेसायची नाही आहे महिलांनी. आणि पिवळा, केशरी, लाल, हिरवा अशा शुभ रंगांची साडी तुम्ही या दिवशी नक्की नेसा आणि अक्षय तृतीया हा सण साजरा करा. धन्यवाद.